भारत अभ्युत्थानाम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्य परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे संभवामि युगे युगे संभवामि युगे युगे, संभवामी युगे, युगे. जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी आता आपल्या समोर सादर करीत आहे महाराष्ट्राचा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यमनाची दृष्टी महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वारांच्या ठाचे परडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातला अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लहान थोड लेकी, बाळी अवका महाराष्ट्र देवाला गाराण अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळसापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड <laughs> शालीवंशे पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन मध्य तृतीय सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरी जन्म झाला असूनच त्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शुभांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडदेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले

एअरटेल नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालसुरे सूर्याजी मालसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी जेदे आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची आम्ही लढे पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्र संघटन करून राष्ट्र भावनेने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन उच्चा करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू आम्हास यश द्यावे यात तू आम्हास यश द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा ही श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गौडदौड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुबान मंगल कोंडाळा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान शहाची आई बर बार गपकार घेईना पुढाकार साऱ्यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला शिवाजी को

तो बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाच सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणाल रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे

विशालगडावर पोहोचल्यावर तोफेचे पाच बार द्या तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच रोखून ठेवतो हो पुरंदराच्या तहावेळी गुलारबाजींना माझ्या सैन्यात आलमगीर बादशा म्हणून मनसप देतो असे आम्ही त्या दिलेखाना सांगतो गुलारबाजी स्वराज्याच्या भाई व्हायला निष्ठेला आठून तांडव करतात काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला पुढे राजांना आग्र्याला जावे लागले तेथील औरंग्याच्या मगरमिटीतून निष्ठून आल्यावर दिलेल्या किल्ल्यापैकी जेव्हा कोंडाळा घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी सुरजी पुढे आले काय म्हणावे त्या त्यागाला ही मग अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची संविधा धारण करून आवती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजशी धारण केलेला भगवा वत सोडवण्याची म्हणजेच